दापोली विंटर सायक्लोथॉन 2025 सिझन-8 ही स्पर्धा उत्साहात संपन्न. राज्यभरातील 160 स्पर्धक सहभागी. सायकल चालवण्याचे अनेक फायदे आहेत. सायकल संस्कृती वाढावी व सायकलबद्दल आवड निर्माण व्हावी या हेतूने दापोली सायकलिंग क्लबतर्फे आयोजित दापोली विंटर सायक्लोथॉन 2025 सीझन-8 ही सायकल स्पर्धा दिनांक 26 व 27 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात संपन्न झाली. यामध्ये राज्यातील वय 7 ते 80 वयोगटातील 160 स्पर्धक सहभागी झाले होते. दापोली, उंबर्ले, ओळगाव, किन्हळ, देवके, बुरोंडी, लाडघर, कर्दे, मुरुड, सालदुरे, पाळंदे, आसुद या समुद्रकिनाऱ्यावरील 50 किलोमीटर मार्गावर कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवत सर्वांनी सायकल चालवली. मार्गावर असलेल्या अनेक पर्यटन ठिकाणांना भेटी दिल्या. कोकणी खाद्यपदार्थ, मासे इत्यादींचा आस्वाद देखील घेतला. ही सायक्लोथॉन स्पर्धा 50 kilometre Kingfisher scenic route, 200 kilometre short city loop, fun ride अशा अनेक गटात झाली. सर्व स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यामध्ये नुकतेच दिल्ली ते कोलकाता ते पुणे असा 3444 किलोमीटरचा सायकल प्रवास केलेले पुणे येथील 80 वर्षीय गौतम भिंगानिया, युरोपमधील आठ देशातून जाणाऱ्या नॉर्थ केप 4000 या 4000 किलोमीटरच्या स्पर्धेत सहभागी झालेले विश्वनाथन सर, पुणे, तसंच अनेक लांब अंतराच्या राईड करणारे विद्याधर पालकर, फिरोज खान, पुणे इत्यादी अनेक नावाजलेले रायडर्स सहभागी झाले होते.
आणि 5:15ला सुरुवात करायची. एका दिवसात 125, 130 किलोमीटर आम्ही करायचो आणि या 30 दिवसात आम्ही पुण्या 3444 किलोमीटर केली. लोक इतकं भेटले आम्हाला आणि सगळ्यांनी खूप प्रशंसा केली. That time my age was 79, now 80. आणि आम्हाला ते लोकांशी बोलणं खूप मदत झाली आणि लोकांना खूप प्रोत्साहन मिळालं.
या सायक्लोथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी मुंबईतून विठोबा चव्हाण, अजय सुर्वे हे एका दिवसात मुंबई ते दापोली सायकल चालवत आले होते. 50 kilometre Kingfisher scenic route cyclothon पूर्ण करणारे छोटे सायकलस्वार तन्मय उन्मेष नागपुरे, पुणे, वय 10, तसंच दिशांत पवार, खेड, वय 12, अवधूत पाथे, वरद कदम, आयुष जोशी, पियुष पवार हे ठरले. शॉर्ट सिटी लूप मार्गावर आयुष शिंदे, श्लोक मोहिते यांनी 100+ किलोमीटर तसंच स्वराज राजपूरकर, प्रेम भुसारे, पार्थ पालटे, दीप कदम, आरुष इदाते इत्यादींनी 80+ किलोमीटर सायकल चालवली. सायक्लोथॉनसाठी दापोली शिक्षण संस्था, दापोली तालुका आरोग्य अधिकारी व टीम, दापोली पोलीस टीम, मेनकी न्यूट्रिशन, राहुल मंडलिक इत्यादी अनेकांचे सहकार्य लाभले. या सायक्लोथॉन स्पर्धेचे नियोजन करण्यात अमरीश गुरव, प्रशांत पालवणकर, राजेश कुमार कदम, राजेंद्र नाचरे, सुधीर चव्हाण इत्यादी अनेकांनी मोलाची भूमिका बजावली.